नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर जवळपास दोन महिन्यांनंतर आज परत हाॅटेल वृंदावनला जेवणाचा योग आला. हाॅटेल वृंदावन प्युअर व्हेज, एक नंबर जेवण. महत्त्वाचं म्हणजे एवढ्या दिवसानंतर सुद्धा चवीमध्ये काही फरक नाही. गरमागरम व्हेज जेवायचं असेल तर चांदवडला हाॅटेल वृंदावनला यायलाच पाहिजे, ते पण एकदम अल्प दरामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कधी मुंबई आग्रा महामार्गावरनं प्रवास करत असाल आणि तुम्ही चांदवडच्या आसपास आहात, तुम्हाला भूक लागली आहे आणि तुम्ही शुद्ध शाकाहारी असाल तर नक्कीच पेट्रोल पंपांच्या समोर हाॅटेल वृंदावन, प्रशस्त पार्किंग आणि एक नंबर जेवण तुम्हाला मिळेल. तर तुम्ही एक वेळ इकडं आलंच पाहिजे. हाॅटेल वृंदावनमध्ये तुम्हाला बसायला ऐसपैस जागा आहे, बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी हॉल आहे, छोटासा मीटिंग हॉल पण तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला तिकडे काय काय मिळेल तर सर्व प्रकारचे पराठे मिळतील, सकाळी नाश्त्यामध्ये चहा मिळेल, पोहे मिळतील, साबुदाणा खिचडी मिळेल, कोल्ड्रिंक, छास, लस्सी, एक नंबर थंडगार मिळेल. जेवणामध्ये तुम्हाला पनीर मसाला, पनीर टिक्का, पनीर भुर्जी, शेवभाजी, साधी शेवभाजी, दूध शेवभाजी, काळी शेवभाजी असे सर्व प्रकारचे आयटम गरमागरम मिळतील. मंचुरियन मिळेल. काय जेवण, काय चव, काय हॉटेल, एकदम ओकेमध्ये आहे सगळं. तर मित्रांनो, कधी आलाच या रस्त्यावर तर आस्वाद घ्यायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. हाॅटेल वृंदावन, पेट्रोल पंपासमोर, चांदवड. एक वेळ हॉटेलला या, तुमच्या आवडीचं जेवण करा आणि जेवण झाल्यावर त्यांना हा व्हिडिओ दाखवा की आम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहिला, तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट हॉटेलकडनं मिळेल. हॉटेलमध्ये जो हेड कुक आहे मुकेश, मुकेशला सांगायचं तुम्हाला तिखट पाहिजे, नॉर्मल पाहिजे, तो बरोबर तुम्हाला बनवून देईल. मुकेशच्या हाताला एक विशिष्ट चव आहे आणि मस्त जेवण देतो. तर नक्कीच शाकाहारी जेवायचं असेल आणि तुम्ही प्रवासामध्ये असाल, तुम्हाला पार्सल घेऊन जायचं असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर पण देतो. तुम्ही ऑन the way order केली, तुमचं पार्सल तुमच्या गाडीपर्यंत पोहोच होईल. तुमच्या कुटुंबामध्ये काही फंक्शन असेल, वाढदिवस असेल, काही सेरेमनी असेल तर तुम्ही आधीच कॉन्टॅक्ट करून दहा वीस लोकांचं जेवण तुम्हाला पाहिजे असेल तर तसं तुम्ही सेटअप लावू शकता. सर्व प्रकारची सोय एकाच ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर तुम्ही नक्की एकदा हाॅटेल वृंदावनला भेट द्याल अशी अपेक्षा मी करतो. तर चला, आता माझी ऑर्डर पण लागलेली आहे आणि आता मी मस्त जेवण करतो. तुम्ही पण नक्की एकदा फॅमिलीसह या. एकदम चकाचक असं हॉटेल आहे, पार्किंगला पण सोय आहे. लोकेशन तुमच्या लक्षात आलं असेल, नसेल आलं तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे. तुम्ही केव्हाही हॉटेलला यायचं असेल, आधी कॉल करून आला तर अतिउत्तम, नाही तर डायरेक्ट आला तरी काहीच अडचण नाही. सकाळी आठ वाजेपासून तर रात्री साडेदहापर्यंत हॉटेल चालू असतं आणि हा स्क्रीनवरती नंबर. तर चला, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.